आज आपण बोलणार आहोत 5 राज्यातल्या विधानसभा निवडणुकांबद्दल, कारण विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला उद्यापासून सुरुवात होते. उद्या 7 नोव्हेंबरला छत्तीसगड या राज्यातली मतदानाची पहिली फेरी होणार आहे. त्यानंतर 17 नोव्हेंबरला छत्तीसगडमधली दुसरी फेरी होईल आणि त्याबरोबरच मध्य प्रदेशातलं जे मतदान आहे ते एका फेरीमध्ये पूर्ण करण्यात येईल. 25 नोव्हेंबरला राजस्थानात हे मतदान होईल. 30 नोव्हेंबरला तेलंगणा आणि मिझोराममध्ये मतदान होईल. या सर्व मतदानाचा निकाल म्हणजे मतमोजणी 3 डिसेंबरला लागणार आहे, हे तुमच्या लक्षात असेलच. पण आज आपण बघूया मतदानाच्या तोंडावर, म्हणजे छत्तीसगडमधल्या मतदानाच्या तोंडावर आणि इतर राज्यामध्ये मतदान जवळ येत असताना नेमकी काय परिस्थिती आहे. वेगवेगळ्या TV चॅनल्सचे सर्वे आलेले आहेत, वेब पोर्टलचे सर्वे आलेले आहेत. यातला एक सर्वे आहे ABP आणि सी वोटर यांचा, जो त्यातल्या त्यात विश्वासार्ह मानला जात आहे. आकडे पुढे मागे झाले तरीसुद्धा ट्रेंड्स या सर्वेप्रमाणे राहतील असं म्हटलं जात आहे. या सर्वेमध्ये काय आकडे आहेत हे आपण बघूया. छत्तीसगडपासून सुरुवात करतो. छत्तीसगडमध्ये विधानसभेच्या 90 जागा आहेत. या राज्यामध्ये काँग्रेसला 45% मतं पडतील असा अंदाज आहे. भारतीय जनता पक्षाला 2% कमी म्हणजे 43% मतं पडतील. तुम्हाला माहिती असेल, गेल्या काही निवडणुकांमध्ये, गेल्या 2-3 निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये अटीतटीची लढत झालेली आहे आणि जो पक्ष 1.5-2% पुढे असेल मतदानामध्ये तो पक्ष जागांमध्ये सुद्धा पुढे असतो असं दिसलेलं आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने इथे मोठा विजय मिळवला होता. भाजपच्या वाट्याला फक्त 15 जागा आल्या होत्या. यावेळी काँग्रेसला 45% मतं मिळतील, भाजपला 43%. काँग्रेसला 45 ते 51 जागा मिळतील आणि भाजपला 36 ते 42 जागा मिळतील. भाजपला गेल्या वेळेला 15 जागा होत्या, मी सांगितलं तुम्हाला आत्ताच. त्या जागा 36 ते 42 पर्यंत जर आल्या तर भाजपने बऱ्यापैकी प्रगती केली असं मानता येईल. मात्र काँग्रेसकडून सत्ता हिरावून घेणं भाजपला शक्य होणार नाही. पुढे जाऊया राजस्थानकडे. राजस्थान विधानसभेमध्ये 200 जागा आहेत. इथे भारतीय जनता पक्षाची घोडदौड आहे. काँग्रेस पक्ष आता सत्तेत आहे. मुख्यमंत्री अशोक गेहलोत प्रचाराची शिकस्त करत आहेत, तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाला इथे 45% मतं मिळतील आणि काँग्रेसला 42% असा अंदाज आहे. काँग्रेसला 66 ते 77 जागा मिळतील, म्हणजे बहुमत मिळणार नाही, आणि भाजपला 114 ते 124 जागा मिळतील असा अंदाज आहे. म्हणजे भाजप यावेळेला बहुमत मिळवून सत्ता स्थापन करेल असं दिसतंय. तुम्हाला माहिती आहे 2003 पासून म्हणजे गेली 20 वर्ष राजस्थानमध्ये एकदा भाजपचं सरकार असतं, पुढच्या वेळेला लोक सरकार बदलतात, मग काँग्रेसचं सरकार येतं, अशी अदलाबदली सतत चालू आहे. गेल्या 5 वर्षात काँग्रेसच्या सरकारने राज्य केलेलं आहे. आता पुन्हा एकदा बदल होईल, परिवर्तन होईल आणि भाजपला सत्ता मिळेल असं हा सर्वे दाखवतोय. या सर्वेमध्ये 63,000 हा सॅम्पलचा आकडा आहे, म्हणजे 63,000 लोकांचा सर्वे करण्यात आला. हा आकडा सॅम्पलच्या दृष्टीने अतिशय सशक्त आहे, चांगला आहे, म्हणून या सर्वेतले आकडे सर्वसाधारणपणे बरोबर ठरतील असं मानलं जात आहे. आता जाऊया मध्य प्रदेशकडे. मध्य प्रदेशामध्ये 230 जागा आहे, मोठं राज्य आहे, 230 जागा आहे विधानसभेच्या. इथे काँग्रेस पुढे आहे, काँग्रेसला 45% मतं मिळतील, भाजपला 42% मतं मिळतील असं दिसतंय. काँग्रेसला 118 ते 130 जागा मिळवून काँग्रेस पक्ष बहुमत मिळवेल अशी शक्यता आहे. भाजपला 99 ते 111 जागा मिळतील असं दिसतंय. यानंतर आपण जाऊया तेलंगणाकडे. तेलंगणामध्ये छोटं राज्य, 119 जागा आहे. तेलंगणामध्ये सध्या तेलुगू राज्य पक्ष, म्हणजे आता त्याचा भारतीय राज्य पक्ष झालेला आहे, तो 41% BRS मतं मिळवून आघाडीवर राहील असा हा सर्वे सांगतोय. हा काँग्रेसची घोडदौड झाली तरीसुद्धा BRS अजून थोडं पुढे आहे असं सांगणारा सर्वे आहे. तेलंगणात मतदान 30 तारखेला आहे, 30 नोव्हेंबरला आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये मोठा बदल होऊ शकतो, काँग्रेस पुढे जाऊ शकतं हे लक्षात घ्या. पण आत्ताच्या परिस्थितीनुसार BRSला 49 ते 61 जागा मिळतील आणि काँग्रेसला 43 ते 55 जागा मिळतील. म्हणजे कशी अटीतटीची झुंज आहे बघा. राहुल गांधींच्या सभांना मोठा प्रतिसाद मिळतोय, काँग्रेसच्या बाजूने वातावरण आहे, पण BRSची ताकद आहे, BRSकडे साधन सामुग्री आहे आणि BRSवर असा आरोप होतोय की त्यांनी भाजपशी छुपा समझोता केलेला आहे. तरीसुद्धा काँग्रेस अजून जागांच्या बाबतीत या सर्वेनुसार पुढे गेलेलं नाहीये, पण पुढच्या साधारणपणे 25 दिवसात हे चित्र पूर्णपणे बदलू शकतं हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. शेवटचं राज्य आहे ईशान्य भारतातलं मिझोराम. मिझोराममध्ये 40 जागा आहेत विधानसभेच्या. यापैकी प्रमुख पक्ष जो आहे मिझो नॅशनल फ्रंट, या पक्षाला 17 ते 21 जागा मिळतील आणि त्यांचा मुख्य प्रतिस्पर्धी आतापर्यंत होता काँग्रेस. काँग्रेसला 6 ते 10 जागा मिळतील आणि एक स्थानिक पक्ष यावर्षी रिंगणात आहे ज्याची आगेकूच चाललेली आहे, त्या स्थानिक पक्षाला म्हणजे ZPM या पक्षाला, झोराम पीपल्स मुवमेंट या पक्षाला 10 ते 14 जागा मिळतील. जर अटीतटीची झुंज झाली तर काँग्रेस पक्ष ZPMला बरोबर घेऊन सत्ता स्थापन करू शकतो, म्हणजे ZPMची सत्ता येऊ शकते, काँग्रेस त्यामध्ये सामील होऊ शकतो, हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की आत्ता मी जे आकडे सांगितले त्यानुसार लक्षात येईल तुमच्या, छत्तीसगडमध्ये काँग्रेसचं सरकार कायम राहील, राजस्थानमध्ये काँग्रेसचा पराभव होईल, पुन्हा एकदा भाजपचं सरकार येईल, मध्य प्रदेशात काँग्रेसचे सरकार येण्याची शक्यता आहे, तेलंगणामध्ये काँग्रेसने जर शेवटच्या क्षणी आघाडी घेतली तर BRSचा पराभव होऊ शकतो आणि मिझोराममध्ये मिझो नॅशनल फ्रंटला सर्वाधिक जागा मिळतील. म्हणजे 5 राज्यांपैकी आपला जो हिशोब आहे त्याप्रमाणे छत्तीसगड आणि मध्य प्रदेश ही 2 राज्य काँग्रेसकडे राहतील, राजस्थान भाजपकडे येईल, त्यानंतर तेलंगणामध्ये अटीतटीची झुंज आहे, पण काँग्रेसला वातावरण चांगलं आहे. त्यामुळे काँग्रेसने जर शेवटच्या क्षणी मोठा सूर मारला तर कदाचित BRSचा पराभव होऊ शकतो. म्हणजे हे तिसरं राज्य काँग्रेसकडे येण्याची शक्यता आहे. मिझोराममध्ये मी तुम्हाला सांगितलं काय परिस्थिती आहे. मिझो नॅशनल फ्रंट सगळ्यात पुढे आहे, मात्र काँग्रेस आणि झोराम पीपल मुवमेंट यांची जर युती झाली निवडणुकीनंतर तर वेगळी परिस्थिती दिसू शकते. पण एक गोष्ट निश्चित की 3 राज्य काँग्रेसच्या हातात येण्याची शक्यता आहे. तुम्हाला आठवत असेल 2018ला जेव्हा या 5 राज्यात निवडणुका झाल्या तेव्हा भाजपकडे होती मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानी राज्य. ही तिन्ही राज्य भाजपकडून खेचून आणली होती काँग्रेसने. आणि यापैकी मध्य प्रदेशमध्ये कमलनाथ मुख्यमंत्री झाले, पण ज्योतिरादित्य सिंधिया यांनी बंडखोरी केल्यामुळे हे राज्य काँग्रेसच्या हातून गेलं आणि पुन्हा एकदा 2020 पासून तिथे भाजपचं राज्य आलं. शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री झाले. आज शिवराज सिंग चौहान लोकप्रिय नाही आहेत तेवढे पूर्वीसारखे, त्यांचा प्रभाव कमी झालाय असं स्वतः भाजपचेच लोक म्हणतायत. म्हणजे भाजपच्या हातात फक्त राजस्थान येणं एवढीच त्यांची जमेची बाजू असणार आहे. बाकी 3 राज्य काँग्रेसकडे गेली तर काँग्रेसचं पारडं भारी होईल असं वाटतंय. मात्र काही धडे शिकण्यासारखे आहेत या मतदानापूर्वीच. लक्षात घ्या, पहिली गोष्ट ही आहे की काँग्रेसने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या निवडणुकीत केली की स्थानिक नेतृत्वाला महत्त्व दिलं. कर्नाटकापासून धडा त्यांनी शिकले. कर्नाटकात जसं सिद्धारामय्या यांना महत्त्व दिलं होतं आणि त्यांच्या सहकार्याने, सिद्धारामय्याने आणि त्यांच्या सर्व सहकार्याने मिळून कर्नाटकची निवडणूक नीती बनवली. या बाकीच्या राज्यातही म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या तिन्ही राज्यात काँग्रेसने राहुल गांधींचं नेतृत्व किंवा प्रियांका गांधींचं नेतृत्व किंवा मल्लिकार्जुन खरगे यांचं नेतृत्व पुढे न रेटता, ते न लादता स्थानिक नेतृत्वाला म्हणजे छत्तीसगडमध्ये भूपेश बाघेल यांना, त्याच्यानंतर अशोक गेहलोत मुख्यमंत्री जे आहेत राजस्थानचे त्यांना आणि मध्य प्रदेशमध्ये माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांना महत्त्व दिलं. या तिघांनी नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे जर उद्या काँग्रेस पक्षाला विजय मिळाला तर याचं श्रेय सुद्धा, अर्थात सगळे श्रेय राहुल गांधींना, सोनिया गांधींना देतीलच, पण याचं मुख्य श्रेय हे या 3 स्थानिक नेत्यांना जाईल, लक्षात घ्या. या उलट भारतीय जनता पक्षाने एक मोठी गफलत केली. निवडणूक निकालानंतर भाजपला फटका बसणार आहे, मोदींना झटका लागणार आहे, पण मी तुम्हाला आज सांगणार आहे निवडणूक निकालाच्या आधीच मोदींना एक मोठा झटका लागलेला आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शाह या जोडीलाच झटका लागला आहे असं म्हणायला पाहिजे. याचं कारण भाजपने सुरुवातीला जी नीती आखली होती ती पूर्णपणे खड्ड्यात गेलेली आहे, पूर्णपणे फेल झालेली आहे, पूर्णपणे अपयशी ठरलेली आहे, लक्षात घ्या. नीती ही होती की मोदींच्या नेतृत्वावरच निवडणुका लढवायच्या या तिन्ही राज्यातल्या. तेलंगणाकडे मी नंतर येतो याचं कारण तेलंगणामध्ये भाजप हा नंबर 3चा पक्ष आहे, त्यांची एवढी ताकद सुद्धा नाही आहे. मुख्य म्हणजे या 3 राज्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या तिन्ही राज्यामध्ये मोदी आणि शहा यांनी असं ठरवलं होतं की नरेंद्र मोदींच्या प्रतिमेचा वापर करूनच ही निवडणूक लढवायची. त्यामुळे सुरुवातीच्या फेरीमध्ये स्थानिक नेतृत्वाला अक्षरशः अडगळीत टाकण्यात आलं. उदाहरणार्थ राजस्थानमध्ये वसुंधरा राजे सिंधिया यांना दूर ढकललं. वसुंधरा राजे सिंधिया आणि मोदींचं फारसं जमत नाही हे आपल्याला पूर्वीपासून माहिती आहे. वसुंधरा राजे मुख्यमंत्री होत्या तेव्हाही त्यांचे आणि मोदी शहा यांचे वाद गाजलेले आहेत. पण या निवडणुकीत वसुंधरा राजे यांना तिकीट मिळेल की नाही अशी चर्चा सुरुवातीला सुरू झाली होती. त्यामुळे वसुंधरा राजेंचा पूर्ण जो गट आहे राजस्थान बीजेपीमधला तो संपूर्णपणे अडगळीत गेला होता किंवा नाराज झाला होता आणि निष्क्रिय होता, हे लक्षात घ्यायला पाहिजे. तसंच छत्तीसगडमध्ये 15 वर्ष जे मुख्यमंत्री राहिले रमण सिंग, त्यांना गेल्या 5 वर्षात भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने अडगळीत टाकलं. नवं नेतृत्व कोणतंही तयार झालं नाही. यावेळेला सुद्धा आम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणार नाही असं भाजपचं केंद्रीय नेतृत्व म्हणत होतं. पण शेवटी रमण सिंग यांना प्रचाराला बोलवण्याची पाळी नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर आलेली आहे. आता स्थानिक निवडणुकांमध्ये, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मोदींची प्रतिमा चालत नाही असं स्वीकारण्याची पाळी या भाजपच्या हायकमांडवर आली आहे. हा मोदी आणि शहा यांना झटका आहे. म्हणून मी म्हणतो मतदानापूर्वीच मोदींना हा झटका बसलेला आहे की 2019च्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही जर बघितलं, विधानसभा निवडणुकीत मोदींची प्रतिमा एवढी चालली नव्हती. विधानसभा निवडणुकीत जे होतं तसंच लोकसभा निवडणुकीत होतं असं नाही. मात्र यावेळेला हे मतदानापूर्वीच दिसून आलं की कर्नाटकप्रमाणेच कर्नाटकात सुद्धा मोदींची प्रतिमा फेल गेली, भाजपचा पराभव झाला, स्थानिक नेतृत्वाला काही महत्त्व देण्यात आलं नाही, येडियुरप्पांना बाजूला केलं गेलं, बोम्मईंना पुढे आणलं गेलं, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. मोदी भाजपला जिंकू शकले नाहीत. आताही भाजपच्या हळूहळू असं लक्षात आलं की रमण सिंग असो, वसुंधरा राजे सिंधिया असो किंवा राजस्थान, छत्तीसगड या राज्यात, दोन्ही राज्यांमध्ये वसुंधरा राजे आणि रमण सिंग आणि मध्य प्रदेशमध्ये शिवराज चौहान यांची कथा तर वेगळीच आहे. मी काही दिवसापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की शिवराज चौहान यांना सुद्धा असं अडगळीतच टाकण्यात आलं होतं आणि त्यांनी ते तर 2 सभांमधून तर अक्षरशः रडायला आले होते, रडले होते की या निवडणुकीनंतर माझी कोणी आठवण ठेवेल की नाही, मी मुख्यमंत्री नसताना तुम्ही मला विचाराल की नाही, अशी भाषा त्यांनी वापरायला सुरुवात केली होती. पण हळूहळू भाजपच्या असं लक्षात आलं की काँग्रेस पुढे आहे आणि काँग्रेसला जर योग्य प्रकारे प्रतिकार ते काँग्रेसचा करायचा असेल, काँग्रेसच्या प्रचाराचा करायचा असेल तर आपल्याकडे शिवराज सिंग चौहान यांच्याशिवाय दुसरा नेता नाही. मग शिवराज सिंग चौहान यांना महत्त्व द्यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मी जे सांगतोय, वसुंधरा राजे, रमण सिंग आणि शिवराज चौहान या तिघांनाही पहिल्यांदा अडगळीत टाकलं, कारण मोदींना वाटत होतं की आपली प्रतिमाच इकडे विकली जाणार आहे, त्या जोरावरच लोक मतं देणार आहे. पण तसं नाही हे लक्षात येताच मोदींनी माघार घेतली आणि या तिघांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली. अर्थात वसुंधरा राजे, शिवराज सिंग, रमण सिंग हे तिघही पुन्हा मुख्यमंत्री बनतील, जर यश मिळालं तर मुख्यमंत्री बनतील अशी शक्यता नाही. यश राजस्थानातच मिळेल अशी शक्यता आहे, पण तिथे सुद्धा वसुंधरा राजेच मुख्यमंत्री बनतील अशी शक्यता नाही. पहिली गोष्ट म्हणजे मोदींनी ही केली होती की केंद्रीय मंत्री, खासदार वगैरे 6-7 लोकांना राज्यात परत पाठवलं होतं. राजस्थानमध्ये हेच केलं, छत्तीसगडमध्ये तेच केलं आणि मध्य प्रदेशातही तेच केलं. हा प्रयोग पूर्णपणे फेल गेलेला आहे, अपयशी ठरलेला आहे. याचं कारण त्यामुळे राज्यातल्या नेतृत्वामध्ये भांडणं सुरू झाली. ही सगळी जी मंडळी आहेत, केंद्रीय मंत्री आणि खासदार, हे असुरक्षित झाले. आपल्याला राज्यात परत पाठवलं म्हणजे आता आपल्याला केंद्रीय मंत्रिमंडळातून काढणार आहेत का असं त्यांना वाटायला लागलं. स्थानिक नेतृत्वाला असं वाटायला लागलं की पुन्हा हे लोक दिल्लीतून राज्यात येत आहेत म्हणजे मग आपल्या भवितव्याचं काय होणार. सगळा सावळा गोंधळ वाजला. अमित शहानी प्रचाराच्या शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये हस्तक्षेप करून सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न केलाय. त्याचा किती उपयोग होतो हे आता पाहायचं. मध्य प्रदेशामध्ये काँग्रेस पहिल्यापासूनच पुढे होती, काँग्रेस सहज जिंकेल असं म्हटलं जात होतं. पण आता गेल्या काही फेऱ्यामध्ये भाजपने पक्षातले मतभेद जे आहेत, पक्षातले वेगवेगळे जे गट आहेत ते एकत्र आणलेले आहेत. ज्योतिरादित्य सिंधियांना सुद्धा बळ पुरवलं आहे, तेही प्रचारात उतरले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसमध्ये भांडणं नाही म्हणता म्हणता कमलनाथ आणि दिग्विजय सिंग यांचे मतभेद सवाट्यावर आलेत. खरं तर दिग्विजय सिंग पहिल्यापासून म्हणत होते मी कमलनाथ यांच्या बरोबर आहेत, पण त्यांच्या काही लोकांना तिकीटं नाकारल्यावर तेही नाराज झाले, त्यांनीही वादग्रस्त विधानं केली आणि पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये गट आहे हे जुनं दुखणं वर आलं. त्यामुळे काँग्रेसच्या बाबतीत पहिल्यांदा जे राजकीय निरीक्षक म्हणत होते की काँग्रेस सहजगत्या जिंकेल, तशी सहजगत्या आता जिंकणार नाहीये काँग्रेस. भाजप काँग्रेसचा अगदी तीव्र प्रतिकार करते, अटीतटीचे सामने होणार आहेत, पण काँग्रेस पुढे आहे, काँग्रेस जिंकण्याची शक्यता अधिक आहे असं आपण म्हणायला हवं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, शिवराज सिंग चौहान जर पूर्णपणे या निवडणूक प्रचारातून बाहेर राहिले असते तर भाजपला आज जे थोडंफार यश मिळणार आहे ते मिळालं नसतं. मोदींच्या जीवावर अवलंबून राहून भाजपचं काही कल्याण झालं नसतं. हे आता निदान स्थानिक निवडणुकात तरी भाजपच्या नेत्यांच्या लक्षात आलं असेल तरी खूप काही साध्य झालं असं म्हणायला पाहिजे. तेलंगणामध्ये परिस्थिती अशी आहे की तेलंगणात BRSचं जे सरकार आहे ते आधीच लोकांच्या रोषाला पात्र ठरलं आहे. कारण चंद्रशेखर राव BRSचे जे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री जे आहेत, त्यांनी लोकांसाठी खूप योजना सुरू केल्या, दलितांसाठी सुरू केल्या, शेतकऱ्यांसाठी सुरू केल्या, महिलांसाठी सुरू केल्या, कल्याणकारी योजना खूप खूप सुरू केल्या, पण या योजना लोकांपर्यंत पोचल्याच नाहीत असा आरोप केला जातोय. दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराचा बुजबुजाट झालाय या सरकारमध्ये. जसं अशोक गेहलोत यांच्या सरकारबाबत आरोप केला जातो भ्रष्टाचाराचा, अशोक गेहलोत यांनी सुद्धा कल्याणकारी योजना खूप सुरू केल्या, पण त्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये, आधी काहीच झालं नाही. आधी पायलट आणि गेहलोत यांच्या भांडणातच सगळे दिवस गेले. शेवटच्या 2 वर्षात कल्याणकारी योजना सुरू झाल्या, त्याचा प्रभाव एवढा पडलेला दिसत नाही. या उलट छत्तीसगडमध्ये भूपेश बाघेल यांनी ज्या योजना सुरू केल्या कल्याणकारी, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या आहेत. म्हणून शेवटच्या क्षणी भाजपला भ्रष्टाचाराच्या आरोपाची राळ उडवून द्यावी असं वाटलेलं आहे. महादेव ॲपचं प्रकरण जर तुम्ही बघितलं, हे जे महादेव ॲप आहे ते बेकायदेशीर ॲप आहे असं सांगितलं जातं आणि त्याच्या मालकाने दुबईहून असा आरोप केला आहे निवडणुकीच्या धामधुमीत की मी छत्तीसगडच्या मुख्यमंत्र्यांना म्हणजे बाघेल यांना 500 कोटी रुपये दिले. निवडणुकीच्या धामधुमीतल्या असल्या आरोपाकडे कोण लक्ष देणार हा खरा प्रश्न आहे. पुन्हा या मालकाला असा आरोप करायची प्रेरणा कोणी केली दिली हे सुद्धा उघड गुपित आहे. त्यामुळे त्याविषयी जास्त चर्चा करण्याची गरज नाही. पण भ्रष्टाचाराचे असे गंभीर आरोप होऊ नये. जर भूपेश बाघेल जिंकले तर पूर्ण श्रेय त्यांनाच मिळणार आहे. पक्षातली गटबाजी बाजूला ठेवून TN Singhdeo यांची नाराजी दूर करून बाघेल यांनी हा जो प्रचाराचा सगळा रथ आहे तो सक्षमपणे सांभाळला असं नंतर जर ते जिंकले तर म्हणावं लागेल. अशा पद्धतीने आज तरी चित्र आहे 5 राज्यातल्या निवडणुकांचं. उद्या मी म्हटल्याप्रमाणे मतदानाचं पहिली फेरी होणार आहे म्हणजे छत्तीसगडमध्ये. त्यानंतर दिवाळीनंतर म्हणजे 17 तारखेला मतदान आहे, 25 तारखेला म्हणजे महिनाभर ही सगळी प्रक्रिया चालणार आहे. हा काय मी आत्ता जे सर्वेचे आकडे सांगितले ते काही हा काय शेवटचा सर्वे नाही आहे किंवा हा काय एक्झिट पोल नाही आहे. महिनाभर जसजसं पुढे जाऊ आपण, पहिल्यांदा छत्तीसगडचं मतदान, मग मध्य प्रदेशचं मतदान, मग राजस्थानचं मतदान, त्यानंतर तेलंगणा आणि मिझोरामचं मतदान. त्यामुळे यातले काही ट्रेंड्स बदलू शकतात. जसजसे ट्रेंड्स बदलतील, जसजशी माहिती येईल तसतसं मी तुमच्या समोर येऊन ते तुम्हाला सांगणार आहे. पण आत्ता तरी या क्षणाला तरी 5 राज्यांपैकी 3 राज्यात, 2 राज्यात नक्की येणार काँग्रेस. तेलंगणामध्ये अटीतटीची लढाई आहे, महिन्याभरात फरक पडला तर काँग्रेस येऊ शकतं. 3 राज्यात काँग्रेस येण्याची शक्यता आहे. मोदींना आणि भाजपला राजस्थानमध्ये जरी यश मिळालं तरी एकूण त्यांना झटका बसण्याची शक्यता आहे आणि मोदींच्या नेतृत्वाला आणि प्रतिमेला तर मतदानापूर्वीच झटका बसलेला आहे.